शेतकरी मित्र हो नमस्कार. farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज आपण आपल्या मिरचीला तिसरी अळवणी करीत आहोत. तर या तिसऱ्या अळवणीमध्ये आपण कोणते कोणते घटक घेतलेले आहेत या विषयावर आज सविस्तर माहिती पाहू. तर शेतकरी मित्र हो, मिरची लागवड करून आज आपले अकरा बारा दिवस झालेले आहेत. तर या दिवशी आपली तिसरी अळवणी चालू आहे. तर शेतकरी मित्र हो, येथून मागं आपल्या दोन अळवण्या झालेल्या आहेत. तर त्या आळवणीविषयी व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेतच, तुम्ही नक्की जाऊन बघा. तर शेतकरी मित्र हो, यामध्ये आपण हे तिसरी आळवणी घेतलेली आहे आणि यामध्ये दोन घटक घेतलेले आहेत. तर ते दोन घटक कोणते कोणते घेतलेले आहेत जाणून घेऊ. तर शेतकरी मित्र हो, एक पहिला म्हणजे पॉवर मॅक्स हे घेतलेलं आहे आणि त्यासोबत एकोणीस एकोणीस वॉटर सोल्युबल खत घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्र हो, हे दोन घटक आपण या आळवणीमध्ये घेतलेले आहेत. आणि याला फवारण्या म्हणायला गेलं तर इथून मागं दोन फवारण्या केलेल्या आहेत, एक थ्रिप्सची आणि एक बुरशीनाशकाची, अशा दोन फवारण्या झालेल्या आहेत. आणि इथून पुढं कोणती फवारणी करायची आहे, कोणती फवारणी आम्ही करणार आहोत या विषयावर सविस्तर माहिती घेऊन येऊ. तर शेतकरी मित्र हो, आता याचे आपण दोन दिवसामध्ये गळे भरायचे आहेत खुरपून घेऊन. तर रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आणि शेतकरी मित्र हो, इथून मागं आपण लागवड केल्यापासूनचे पूर्ण शेतमशागतीपासूनचे पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेत, तुम्ही नक्की जाऊन बघा. तर शेतकरी मित्र हो, रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटत राहू. धन्यवाद.